त्यांनी काल हे सांगितलंय की हे जे गद्दार आहेत यांना पक्षात राहून जे गद्दारी करतात त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, असं काल नाना पटोले यांचं मी स्टेटमेंट पाहिलेलं आहे.
अफगाणिस्तान अफगाणिस्तानावरून कांदा मागवलेला आहे.
अरे विधान परिषदेवरून अफगाणिस्तानवर
कांद्याचा प्रश्न आहे सर, कांद्याचा प्रश्न आहे.
विनायक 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 राऊत यांनी
सर, काल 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 या सगळ्या याच्यामध्ये अ, एकूण congress ची मतं फुटणार ही आधीच चर्चा होती. असं असताना सुद्धा congress चे प्रदेशाध्यक्ष मुंबईत न राहता वारीमध्ये ते सहभागी झालेले होते.
नाना पटोले काल नाना पटोले काल निवडणूक होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते.
कारण एवढी महत्वाची निवडणूक असताना
आम्ही त्यांच्याबरोबर होतो. नाना पटोले जे होते, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार आणि महाराष्ट्राचे इन्चार्ज रमेश चेन्निथला, हे सगळे काल संपूर्ण मतदान पूर्ण होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले
कांद्याचा प्रश्न सर, कांद्याचा
किती किती रुपये दिले गेले या आमदारांना? किती रुपये दिले गेले? किती आमदारांना दोन एकर जमीन दिली गेली? काही आहे का काही?
आहे ना, पण ते काय तुम्हाला सिद्ध करता येतं का? बघा, जे आमदार स्वतःला धर्मनिरपेक्ष समजतात, समाजवादी विचारांचे समजतात, असे अनेक लोक आहेत. कालच्या आमदारांचा भाव जो फुटलेला आहे हा वीस कोटीपासून पंचवीस कोटीपर्यंत आहे. आणि महाविकास आघाडी बरं का असे खेळ कधी करणार नाही. ठीक आहे, त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांची समृद्धी वाढलेली आहे, त्या समृद्धीतून हा पैसा जाऊ शकतो. पण ही निवडणूक साधी नव्हती, ही निवडणूक सोपी नव्हती, ही निवडणूक पैशाची होती. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशाच प्रकारे होती. आम्ही आमच्याकडे जेवढी मतं होती त्या मतांच्या ताकदीवर निवडणूक लढलो आणि आमची मतं आम्हाला मिळाली.
कांद्याचा प्रश्न आहे सर. दोनशे टन कांदा जो आहे तो अफगाणिस्तानवरून मागवलेला आहे महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांना भीती वाटते की कांद्याचे भाव जे आहेत आता कोसळतील.
काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तानमधून कांदा मागवण्याची. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा इथे सडतोय, पडू नये, त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका, शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका ह्या कायम घेतल्या जातात. आता या राज्यामधले अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत. आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू.
विनायक राऊत यांनी विनायक राऊत यांनी एक याचिका दाखल केलेली आहे नारायण राणेंच्या विरोधात की त्यांनी दमदाटी करून, दहशत माजून, पैसे वाटून लोकसभा निवडणूक.
विनायक राऊत यांनी हायकोर्टात याचिका दाखल आहे. चौकशी समिती नेमण्याची मागणी केलेली आहे.
त्यांनी एक इलेक्शन पिटिशन केलेलं आहे विनायक राऊत यांनी, आणि ते फार अत्यंत महत्वाचं आहे. या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घराघरामध्ये पैशाचं वाटप झालं. <laughs> काही.